ये विविध भारती केंद्र है. इस समय दस बजकर अट्ठावन मिनट हो रहे हैं. आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेदरम्यान निवडणूक आयोगानं आपल्या संकेतस्थळावर मतदान केंद्रनिहाय आकडेवारी प्रसिद्ध करण्याबाबतची याचिका सर्वोच्च न्यायालयासमोर दाखल झाली आहे. न्यायाधीश दीपांकर दत्ता आणि सतीश चंद्र शर्मा यांच्या पीठानं या याचिकेवरील सुनावणी काल स्थगित केली. ही सुनावणी लोकसभा निवडणूक संपल्यानंतर घेण्यात येईल असं न्यायालयानं सांगितलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात आठ राज्यांमधल्या अठ्ठावन्न मतदारसंघात आज मतदान होत आहे. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. यामध्ये उत्तर प्रदेशमधल्या चौदा, हरियाणातल्या दहा, बिहार आणि पश्चिम बंगालमधल्या प्रत्येकी आठ, दिल्लीतल्या सात, ओडिशा सहा, झारखंड चार तर जम्मू काश्मीरमधल्या एका मतदारसंघाचा समावेश आहे. सकाळी नऊ वाजेपर्यंत सरासरी दहा पूर्णांक आठ टक्के मतदान झालं होतं. यात सर्वाधिक मतदान पश्चिम बंगाल इथं सोळा पूर्णांक पाच टक्के तर सर्वात कमी मतदान ओडिशा इथं सात पूर्णांक चार टक्के इतकं झालं. नागपूरच्या नामांकित आयुर्वेदिक उत्पादन आणि सौंदर्य प्रसाधन कंपनीचे संचालक यशवंतराव पेंढारकर यांचं काल नागपुरात निधन झालं. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. यशवंतराव पेंढारकर यांच्या नेतृत्वात कंपनीनं काळासुसंगत बदल स्वीकारत प्रगतीचे नवनवीन टप्पे गाठले. इकॉनॉमिक टाइम्सचा ब्रँड ऑफ the year दोन हजार तेवीस हा प्रतिष्ठेचा पुरस्कार कंपनीला त्यांच्याच कार्यकाळात प्राप्त झाला. यशवंतरावांच्या पार्थिवावर आज नागपुरात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे बारावीची पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना मंडळाच्या संकेतस्थळावर नियमित शुल्कासह सात जूनपर्यंत तर विलंब शुल्कासह बारा जूनपर्यंत आवेदन करता येणार आहे. भारतीय बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू हिनं मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात सिंधूनं चीनच्या हान हुई हिचा एकवीस तेरा, चौदा एकवीस, एकवीस बावीस असा पराभव केला. सिंधूचा आज उपांत्य फेरीतला सामना थायलंडच्या बॅडमिंटनपटूशी होणार आहे. राज्यात काल अकोला इथं सर्वाधिक पंचेचाळीस पूर्णांक आठ दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरी पंचेचाळीस, वाशिम, वर्धा, अमरावती आणि यवतमाळ इथं पारा चौवेचाळीस अंशाच्या वर पोचला होता. नागपुरात काल बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.